स्वागत आहे तुमचं माझ्या Study with RS या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत शिवजयंतीनिमित्त अतिशय सुंदर चारोळ्या. चला तर मग करूया सुरुवात. नंबर 1. दगड झालो तर सह्याद्रीचा होईन, माती झालो तर महाराष्ट्राची होईन, तलवार झालो तर भवानी मातेची होईन आणि पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर शिवरायांचा मावळा होईन, शिवरायांचा मावळा होईन. नंबर 2. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा. नंबर 3. स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, स्थापुनी हिंदवी स्वराज्य आपुले, शौर्याने लिहिली इतिहास गाथा, असे आमुचे शिवबा राजे, असे आमुचे शिवबा राजे, त्यांच्या चरणी ठेवितो माथा, त्यांच्या चरणी ठेवितो माथा. नंबर 4. किती आले किती गेले, केले मुघलांना हद्दपार, किती आले किती गेले, केले मुघलांना हद्दपार, राजे जाहले बहुधर्तीवरती, ना कुणा शिवबाची सर, ना कुणा शिवबाची सर. नंबर 5. जे सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हालवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मावळ्यांना घेऊन हजारी सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावरही देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. हिंदू धर्म राखिले स्वराज्य स्वप्न साकारिले, हिंदू धर्म राखिले स्वराज्य स्वप्न साकारिले, गर्जुनिया केलासी स्वराज्य साजरा, छत्रपती शिवराया तुझ मानाचा मुजरा, तुझ मानाचा मुजरा. नंबर 7. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता.